तर ज्या ठिकाणी मंदिर बनतंय तिथे आधी मस्जिद होती, तर त्या मस्जिदीचा काय इतिहास आहे?
आपण एकमेकाला भेटलो काय म्हणतो, Ram Ram, जय श्रीराम असं म्हणतो. कारण Ram काय आपला मानबिंदू आहे, Ram आपला आदर्श आहे. छत्रपतींनी पत्र लिहिले, पत्र औरंगजेबाला की Ram मंदिर जागा आमच्या ताब्यात द्या. Ayodhya ला काय झालं होतं, मुलायमसिंग यादवच्या पोलिसांनी गोळीबार केला, अनेक कारसेवकांना मारलं.
असे काही जण म्हणले की Ram मांसाहारी होते, ते नॉनव्हेज खायचे कारण की वनवासात होते.
हिंदू समाजामध्ये आजही बाबराचे काही वंशज आपल्यात आहेतच, हिंदूंचा मानभंग करण्याचा प्रयत्न करतात. माझ्या बरोबरच्या 3 लोकांना गोळ्या घातल्या, अक्षरशः पायाला धरलं, हातात धरलं, फेकून दिलं नदीमध्ये.
ह्या लोकांना असं वाटतं काय काही की रावण ग्रेट होता, Ram नव्हता.
त्यावेळी एका दलित व्यक्तीच्या हस्ते Ram मंदिराचा शिलान्यास केला. काँग्रेसने सुद्धा काही दिवसांपूर्वी ते सत्तेवर असताना म्हटले होते की Ram हा जन्मालाच आला नव्हता, रामाच्या अस्तित्वावरती क्वेश्चन मार्क त्यांनी केला. ते प्रत्यक्ष साकार आहे. खरं म्हणजे Ram मंदिर नाही होत ते, आता त्याला राष्ट्र मंदिर म्हटलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी Shriraj Chavan, that odd engineer, तुमच्या सगळ्यांचा लाडका मित्र. मंडळी, पूर्ण भारतात आणि जगभरात राममय वातावरण झालंय आणि सगळीकडेच 500 वर्षानंतर जे प्रत्येकाचं स्वप्न होतं ते कुठेतरी आता पूर्ण होत आहे. Ram मंदिर बनतंय आणि Ram मंदिर ज्या कठीण परिस्थितीतून बनतंय त्यावेळेस जी कारसेवा झाली, कसं उभं राहतंय ह्या Ram मंदिर उभं करण्यासाठी नक्की किती अडचणी आल्या आणि त्यावेळेस नक्की काय गोष्टी झाल्या की ज्या कारसेवकांना आपला जीव गमवायला लागला, बलिदान दिलं काहींनी, तर नक्की काय होतं? तर त्या प्रश्नांवरती, त्या सगळ्यांना आपल्याला जे प्रश्न पडलेत नक्की कारसेवा म्हणजे काय, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहे रमेशजी कोबल, ज्यांनी ह्या कारसेवामध्ये ते स्वतः होते. जो विवादित ढाचा पाडला तर त्या ढाचा पाडायला ते स्वतः तिथं उपस्थित होते. नक्की कशी होती ही सगळी प्रक्रिया, तर आज आपण जाणून घेऊयात. मी जास्त वेळ घेत नाही, आपण डायरेक्ट पॉडकास्टला सुरू करूयात. शेवटपर्यंत बघा, खूप गोष्टी तुम्हाला आज ह्या पॉडकास्टमधून कळणार आहे, त्याच्यामुळे वेळ न घालवता लगेच सुरू करूयात आपण. चला,
Scene 1, shot 1, take 1, action.
नमस्कार पब्लिक. आज आपला पॉडकास्ट थोडासा वेगळा आहे, जिथं 500 वर्ष झाली ज्या मुवमेंटसाठी पूर्ण सगळे भारत जो ज्यासाठी थांबला होता ते Ram मंदिर आज कुठेतरी त्याचं उद्घाटन होत आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा होती आहे. तर त्यावेळेस ज्यांनी ती कारसेवा केली ते आज आपल्यासोबत आहे रमेशजी कोबल. तर मी जास्त काही वेळ घेत नाही, आपण डायरेक्ट पॉडकास्टला सुरू करूयात. तर आज आपल्यासोबत आहे रमेशजी कोबल. काका नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
खरं तर तुमचं मला खरंच धन्यवाद मानायचं की तुम्ही कमी वेळात ठरलं आणि तुम्ही लगेच आलात, त्याच्यामुळे पहिलं तर धन्यवाद, तुम्ही एवढ्या कमी वेळात लगेच आलात. तर सुरुवात करताना अगदी बेसिकपासून सुरू करतो मी की नक्की कारसेवा कारसेवक म्हणजे काय आणि ही कारसेवा नक्की काय आहे?
कार सेवा म्हणजे प्रत्यक्ष राम मंदिराचं बांधकाम करताना जे काम केलं जातं त्याला कार सेवा असे म्हणतात.
बर. आणि त्यावेळेस जेव्हा ती मस्जिद पाडली गेली तेव्हा तुम्ही स्वतः तिथं होते त्या सेवेला?
बरोबर आहे. खरं म्हणजे मी तुला अडवतो, मस्जिद म्हणू नये, त्याला विवादित ढाचा असं म्हटलं पाहिजे, वादग्रस्त इमारत.
बर. काका, आता ज्या ठिकाणी मंदिर बनतंय तिथे आधी मस्जिद होती, तर त्या मस्जिदीचा काय इतिहास आहे आणि का हे सगळं एवढं कॉन्ट्रोवर्शियल आहे?
इतिहास असा आहे, 1528 साली बाबरानं आपल्या भारतावर आक्रमण केले आणि त्याने आपला मानबिंदू काय आहे? Ram आहे.
बरोबर.
रामाचं मंदिर पाडण्याचा प्रयत्न केला तर ते मंदिर पाडलं बाबराच्या सेनापतीनं, मीर बाकी नावाच्या सरदारानं, आणि त्याच मंदिराचं मलबा वापरून मशीद बांधण्याचा प्रयत्न केला. ती मशीद कधी उभी राहिलीच नाही. हिंदू समाज रात्रीतून एकत्र यायचा, ते मशीद पाडून टाकायचा.
मग तिथं कधी मस्जिद नव्हती?
नव्हतीच मशीद, कधीच नव्हती.
मग तिथं मंदिराच्या वरती त्यांनी ते ढाचा बांधायचा.
मंदिरच पाडलं, मंदिरच पाडलं, मंदिराचंच मटेरियल गोळा करून मशीद बांधण्याचा प्रयत्न केला.
हां.
प्रश्न असा आहे, राम मंदिरच का पाडले? कारण Ram हा हिंदू समाजाचा मानबिंदू आहे. आपण एकमेकाला भेटलो का म्हणतो Ram Ram, जय श्रीराम असं म्हणतो, कारण Ram काय आपला मानबिंदू आहे. Ram आपला आदर्श आहे. भाऊ कसा असावा? रामासारखा असावा. पती रामासारखा, मुलगा रामासारखा, राज्यकर्ता रामासारखा.
रामासारखा.
आपल्याला काय पाहिजे? रामराज्य पाहिजे.
बरोबर.
आपल्याला काय ख्रिश्चन राज्य नाही पाहिजे, किंवा आपल्या म्हणत ना गांधीराज पाहिजे. आपण काय म्हणतो? रामराज्य पाहिजे.
बरोबर.
रामराज्य म्हणजे काय? सगळ्यांना समानतेची वागणूक देणार रामराज्य. 22 डिसेंबर 1949 रोजी, ज्याला आपण विवादित ढाचा म्हणतो, तिथे ते होतं म्हणजे मुसलमान होतं, मुसलमानांच्या ताब्यात होतं, पारेकरी मुसलमान. 22 डिसेंबर 1949ला रात्री 12 वाजता तो जो पारेकरी मुसलमान, त्याला कळ दिसलं की मंदिरात काहीतरी त्या गाभाऱ्यात प्रकाश आहे. त्याने पाहिलं वाकून असं, तो आतून पळत गेला बघायला. तिथे रामलालाची मूर्ती होती छोटी, प्रकाशमान होती, प्रकाशमान, दिव्य प्रकाश होता, दिव्य प्रकाश. त्याने गावात सांगितलं. गावात जशी बातमी कळली, आसपासच्या गावात पण कळली, अनेक गावात लोक तिथे यायला लागली. मग त्यावेळी Ayodhya मध्ये के. के. नायर नावाचे केरळचे एक जज होते, जज. त्यांनी आदेश दिला की याला कुलूप लावा आणि ते पूजा सुरू करा. 1949 ते आत्तापर्यंत पूजा चालू आहे सातत्याने, रोज चालू आहे पूजा, रोज.
पण तिथं म्हणतात ना की त्याच्या आधी तिथं नमाज पडली जायची.
कधीच नाही, एकही पुरावा नाही.
नक्की ह्या मंदिरासाठी खूप वेळ युद्ध झालं मी असं ऐकलंय.
बरोबर.
नक्की इतिहास काय आहे या सगळ्याचा?
मंदिर हे आधी होतेच, तिथे जे ढाचा बांधला मीरबाकीने तो पुन्हा काढण्यासाठी आणि आत्तापर्यंत म्हणजे 1992 पर्यंत 76 युद्ध आली.
हां. 76 युद्ध.
76 युद्ध आली. या 76 युद्धामध्ये 3 लाख साधू संत आणि हिंदू समाजाचं बलिदान झालं.
बापरे.
एक युद्ध तर फार महाभयंकर होतं. Ayodhya मधल्या एका महिलेने केलं नेतृत्व. Ayodhya मधल्या एका महिलेने नेतृत्व केलं, आसपासच्या गावात समाज एकत्र केला आणि ते मशीद ज्याला म्हणतात ती पाडली.
बर, म्हणजे ती 92 साली 90 साली ह्याच्या आधी 76 वेळा पाडली गेली आहे ती.
नाही नाही, हा 76 वेळा आपण युद्ध केलं. आणि आपल्या अंदाजी गोष्ट अशी, आपण मानतो कुणाला? छत्रपती शिवाजी महाराज मानतो ना आपण.
बरोबर.
छत्रपतींनी पत्र लिहिलं, पत्र औरंगजेबाला की राम मंदिर जागा आमच्या ताब्यात द्या, हे पत्र लिहिले.
म्हणजे शिवाजी महाराजांनी पत्र लिहिलं होतं, म्हणजे महाराजांकडून प्रयत्न झाला होता.
हा प्रयत्न झालाय ना.
म्हणजे एवढे सगळे कारसेवक होते.
आणि माझे सद्भाग्य, मी 90 आणि 92 दोन्ही कार सेवेला उपस्थित होतो.
तुम्ही ज्या वेळेस तिथं होते त्यावेळेसची नक्की कंडिशन काय होती? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तिथं गेले आणि 90 मध्ये गेले, 92 मध्ये गेले, तेव्हाची माहोल काय होता तिथला?
सांगतो ना, सांगतो. 90 साली मी पहिल्यांदा गेलो, तेव्हा मी पुण्यामध्ये ITIला होतो औंधला.
बर
माझे 5-7 मित्र होते. आम्ही ठरलो आपण जायचं Ayodhya ला.
बर.
तेव्हा माझ्यावरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचाराचा प्रभाव आला होता, ठाकरेंचा, की आपण जायला पाहिजे, करायचं पाहिजे आपण ते.
बाळासाहेब ठाकरेंचा.
मी आक्रमक हिंदुत्व मांडायचं त्यावेळेस.
बरं, मग तुम्ही शिवसैनिक होते त्या काळात?
हो, तेव्हा आम्ही 7 जण गेलो.
हां.
तेव्हा UPमध्ये मुलायम सिंग यादव सरकार होतं. त्यांनी म्हटलं की परिंदा भी पर नाही मार सकता, म्हणजे एखादे पक्षी पण पंख मारू शकत नाही, इतकी चोख व्यवस्था होती.
पक्षी पण. बरोबर.
आम्ही पुण्यातनं गेलो, झाशीला रेल्वे आमची रेल्वे स्टेशनची आधीच थांबवली आणि सगळ्यांना उतरवलं खाली. आम्ही तिथून चालत गेलो Ayodhya ला.
बापरे, झाशीपासून चालत गेले तुम्ही?
हो, चालत गेलो.
बापरे.
चालत गेल्यावर त्या Ayodhya ला रात्री पोचलो आम्ही.
हां.
2 दिवसांनी रात्री पोचलो. पोचल्यावरती एका घरात दार वाजवलं, त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं. Ram म्हटलं, तुम्ही कार चालवलं? म्हणलं हो. आई ये बैठी आहे. रस्त्याने इतके चांगले अनुभव आयुष्यात कधी ऐकले नाही असे अनुभव. लोक आम्हाला घरी बोलवायचे, पायाला तेल लावायचे, गरम पाण्याची आंघोळ द्यायचे, स्वतः आंघोळ घालायचे, जेवायला द्यायचे. इतकं हिंदू समाज कार सेवकांचं स्वागत करत होता.
तुम्ही घरी काय सांगितलं होतं तुम्ही चाललेत आणि?
घरी मी खोटेपणा केला. मी होतो ITIला, मला डबा यायचा ना करून रोज डबा समजा नाही खाल्ला तर काय करायचं, डबा परत नाही आला तर काय करणार. मी रोज 30 चिठ्ठ्या लिहून ठेवल्या होत्या. आज भाजी आणली होती, चपाती चांगली झाली नाही, भाजी खराब झाली, असं ती चिठ्ठ्या लिहिल्या. आणि माझ्या ITIच्या मित्रांना सांगितलं की रोज एक चिठ्ठी टाकत जा डब्यात, डबा रोज घरी यायचा माझा.
बर.
आणि घरच्यांना वाटलं हाय पोरं ITIला, हां हां.
म्हणजे घरच्यांना वाटलं की तुम्ही इथंच ITI करताय.
झालं काय, माझे आई वडील मला भेटायला ITIला, आणि मी घरात ते ITIला नव्हतोच ना वसतिगृहात.
हां.
त्यांनी विचारलं पोरांना कुठे गेला, म्हणजे गेला Ayodhya ला.
तेव्हा त्यांना कळलं की आपला मुलगा Ayodhya ला गेला.
बापरे,
आणि त्यावेळी Ayodhya ला काय झालं होतं, मुलायमसिंग यादवच्या पोलिसांनी गोळीबार केला, अनेक कारसेवकांना मारलं.
तुमच्या समोर घडली ती घटना?
माझ्यासमोर तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्याबरोबर आम्ही 7 जण होतो. आम्ही माझ्याबरोबरच्या 3 लोकांना गोळ्या घातल्या, अक्षरशः पायाला धरलं, हातात धरलं, फेकून दिलं नदीमध्ये. नदी लाल झाली, शरयू लाल झाली अक्षरशः. आम्ही 7 जणांपैकी 3 जण बलिदान झाले माझ्यासमोर, माझे मित्र.
तो प्रसंग कसा होता तुम्हाला सांगता येईल?
अत्यंत हॉरर, चित्तथरारक. त्या पुलावर आम्ही होतो, आम्ही चालू होतो पलीकडे, तिकडून समोरून पोलीस आले आणि समोर गोळ्या घातल्या, समोर गोळ्या घातल्या अशा.
काहीच विचारलं नाही, काय नाही?
काय विचार नाही, काय नाही, काय नाही, बडवलं आणि गोळ्या घातल्या.
तुम्ही कसे वाचले त्यातून?
मी मागे होतो ना, सगळे पुढे होते, मोठा जत्था होता आमचा.
तुम्हाला भीती नाही वाटली हे सगळं?
भीती वाटली ना, माझे मित्र गेले मला भीती वाटणारच की. आणि त्या पोलिसांनी अक्षरशः कुठल्याही प्रकारे दयामाया न दाखवता त्यांच्या पायाला पकडलं, हाताला पकडलं, उचलून न देऊन खाली पुलावून खाली फेकला. 3 लोक फेकले खाली. नदी लाल दिसत, वरून दिसत लाल.
तुम्हाला वाटलं ना की हे खूप प्रकरण वाढत चाललं, आपण घरी जाऊ आता, हे नको?
नाही मला वाटलं, पण म्हणलं आलो रामासाठी, राम मंदिरच करून द्यायचं, काय झालं तरी आपण. आम्ही ठरवून गेलो आम्ही की राम मंदिर करायचं मगच जायचं.
मथुरेचं पण मस्जिद होती, मग हा जो विवादित ढाचा होता तोच पाडायचं का ठरवलं? ते मंदिर मथुरेचं?
अरे मित्रा, असं आहे की संस्कृती म्हणजे काय? संस्कृती म्हणजे काय तर मानवी जीवनाकडे पाहण्याचा एखाद्या समाजाचा दृष्टिकोन म्हणजे संस्कृती होय, बरोबर की नाही?
बरोबर.
आजही ते मंदिर जाऊन बघा, जन्म झाला ती खोली आहे ना, ते मंदिर ज्याला मशीद, ती मशीद नाही, ते आहे कारागृह. कारागृह म्हणजे तुरुंग, जेथे वसुदेव देवकीला ठेवलं ते. ज्या ठिकाणी श्रीकृष्णाचा जन्म झाला ते कसं आहे, ही खोली अशी, या खोलीवर मशीद आहे. चालतं का असं कधी? असं कधीही चालत नाही. तीच ती काशीची, काशीला काय आहे, ज्याला ज्ञानवापी मस्जिद म्हणतात, तिथे बाहेर नंदी आहे.
ज्ञान होतं.
तोंड कुठे नदीचं? मशिदीकडे कसं तोंड होईल बाबा? तोंड कुठं असतं नदीचं? पिंडीकडे असतं ना.
बरोबर.
पिंड कुठं आहे? तिकडे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो नंदी काढण्याचा आतंकवाद्यांनी खूप प्रयत्न केला, त्या काळातल्या आक्रमकांनी खूप खोल खोदलं, नंदी शेवटून खाली निघाला, पण नंदी काढता आलाच नाही. कितीही प्रयत्न केले, नंदी निघाला नाही, नदी तोंड वळत नाही. नंदी ओरडून सांगतो इकडं देव इकडे म्हणून, आपल्याला ते कळत नाही. 92 साली, खरं म्हणजे 90ला, 1990ला साधारणपणे भारतीय जनता पार्टीने या विषयामध्ये आपल्याला लाभ होऊ शकतो हे लक्षात घेऊन राम मंदिर आंदोलनाला पाठिंबा दिला. नुसता पाठिंबा नाही तर सक्रिय पाठिंबा दिला. माननीय लालकृष्ण आडवाणींनी रथयात्रा काढली. रथयात्रेनंतर देशभर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण झाले. त्याच्यामुळे 92च्या कारसेवेला देशभरातनं खूप मोठ्या प्रमाणात लोक निघाले. 1984ला विश्व हिंदू परिषद या आंदोलनाला जोडले गेले. अनेक हिंदू संघटना, मग शिवसेना असेल, संघ असेल, बजरंग दल असेल, सगळे या आंदोलनाला सामील झाले. आणि 86मध्ये राजीव गांधी पंतप्रधान असताना शिलान्यास झाला. शिलान्यास म्हणजे काय? भूमिपूजन. मंदिर कसं असणार आहे ते ठरलं. 3 लाख गावांमधनं शिलापूजन झाले. 3 लाख गावांमधून 3 लाख विटा Ayodhya ला पोहोच झाल्या. मंदिर व्हावे म्हणून मोठं जनजागरण झालं. या सगळ्या जनजागरणाचा फायदा भारतीय जनता पार्टीला लोकसभेला झाला. त्याचा परिणाम म्हणून अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वामध्ये सरकारसुद्धा आले.
तेव्हा बाळासाहेब ठाकरेंचे काय विचार होते?
मंदिर व्हायला पाहिजे.
त्यांचं कुठलं भाषण ऐकून किंवा कुठले विचार ऐकून तुम्ही प्रेरित झाले होते?
मी तेव्हा शिवसेनेमध्ये प्रत्यक्ष काम करत होतो. मी
म्हणजे जे आता म्हणले जातात की शिवसेना कुठं होती ढाचा पाडायला किंवा ते त्यांचा संबंधच नाही.
खरं म्हणजे त्यावेळी शिवसैनिक सुद्धा पण होते आणि Ram मंदिरात संघाचे कार्यकर्ते तर मोठे होते. अनेक ठिकाणी स्वागत करणं, जेवणाची व्यवस्था करणं हे काम संघ, विश्व हिंदू परिषद अशा अनेक संघटनांनी केले.
92ला तुम्ही परत गेलात, तेव्हा 92ची काय कंडिशन होती तेव्हा? तेव्हा पण पोलीस विरोधात होते का कसं? तिथं आर्मी होती तेव्हा?
92ला गेलो आम्ही सगळेजण, तर आमची व्यवस्था फैजाबादला होती, साकेतला. तिथे रामकथा कुंज नावाचं एक पार्क होतं, मोठं मैदान. ते सगळे एकत्र यायचे रोज दिवसभर हिंदू नेत्यांची भाषणं व्हायची, लोक ऐकायचे. ते ऋतंभरा दिदी, उमा भारती, होवे शेषाद्री, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांची प्रेरक भाषणं व्हायची, लोक ऐकायची. 6 डिसेंबर 92ला काय झाले, कल्याण सिंग मुख्यमंत्री होते. त्यावेळी काही कारसेवक हे घुमटावर चढले. त्यांना पाहिल्यावरती जे खाली बसले आमच्यासारखे, आम्हाला एक चेवा आला की आम्ही चाललो, मग आम्ही पळत गेलो तिकडे. पळत गेल्यावरती मंदिराच्या भोवती रेलिंग होतं, रेलिंग, पाईपचं रेलिंग होतं. मीही वर चढलो, वरती घुमटावर चढलो. घुमटावरती एक मुळी वर आली होती, याचा ती मुळी होती झाडाची. मी ती पाहिली, काढून प्रयत्न काढता नाही आली मला. परत खाली पडल्यावरती मी पाहिलं वर, तर मंदिराच्या उंबऱ्याच्या वर एक बेला बेल आणि बेल त्याचं झाड होतं. तिथला का कार्यक्रम म्हणलं, याला दोरी बांध वडा. त्यांनी दोरी आणली आणि त्याला बांधली, मोठे जो नाडा बांधला. सगळ्यांनी मिळून तो ओढायचा प्रयत्न केला, ते ओढलं जात नव्हतं. आपण नेहमी म्हणतो की विष्णू आणि शंकरामध्ये हरिहरा भेद नका करू म्हणतो ना आपण, याचं कारण तिथं कळलं मला. बेलाच्या त्या झाडाला नाडा बांधल्यावर ते ओढलं, तेव्हा ते घुमट खाली पडलं.
आणि खाली लोक पण होते,
खाली लोक 10-11 जण त्याच्या गाडले गेले ते लोक. अरे पडन बाहेर या, बाहेर. ते नाही, जय श्री आम्हाला रामा, आम्ही चाललो रामाकडे म्हणले, आम्ही रामाकेच चाललो म्हणले.
म्हणजे ते जाणून बुजून तिथं जाऊन.
जाणीवपूर्वक थांबले ते, बाहेर आलेच नाही ते. इतके ते रामासाठी वेळ झाले, ते Ram भक्त ते रामासाठी चालते ते.
आणि तेव्हा पडल्यानंतरच काय तुमची काय प्रतिक्रिया होती?
प्रतिक्रिया म्हणजे काय, लोकांना आनंद झाला ना, पडला बुवा. त्याला एक रेलिंग इतकं जबरदस्त होतं, पाईप रेलिंग होतं, पाईप रेलिंग डबल बार बार आहे ना, असे रेलिंग होतं. लोकांनी ते रेलिंग उखडलं, ते रेलिंगने ढोसायला सुरुवात केली. भिंती 5 फूट रुंद होत्या, कोण नखाने ओरबडते, कोण पाईपने ओरबडते, असं करून करून सकाळी 11ला सुरू झालेली कारसेवा संध्याकाळी 5पर्यंत चालू होती.
बापरे,
3 गुंबद पडले, तीनही पडले, 3 होते, 3 घुमटं होती, तीनही घुमट संध्याकाळी 5, 5:30, 6पर्यंत पडले.
3 घुमट होती.
खूप लोक आनंदी झाले. Ayodhya मध्ये तर दिवाळी दिवाळी दिवाळी, सगळ्या जे स्वीट मार्टवाले त्यांनी पेढे लाडू बाहेर ठेवले लोकांना खायला, खा म्हणे खा, आज बहुत आनंद हो गया. सणांनी वाटले, अख्ख्या Ayodhya मध्ये दिवाळी झाली.
आणि ते पण ते कुठेतरी तुमच्या मनात दुःख पण असेल ना की आपली लोक त्यात खाली त्यांनी
दुःख होतच की, का नाही? आमच्यासमोर कोणी, आपल्यासमोर कोणी मारताना चांगलं वाटतं का आपल्याला? कधी चांगलं वाटत नाही.
आता. आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे की पुढच्या 3-4 दिवसात मंदिर उभं राहते.
बरोबर आहे.
काय भावना आहे तुमच्या,
वा, आमचं स्वप्न साकार होतं ना,
ज्याच्यासाठी हा सगळा अट्टहास केला होता ते कुठेतरी स्वप्न पूर्ण होते?
ते प्रत्यक्ष साकार आहे. खरं म्हणजे राम मंदिर नाही होत ते, आता त्याला राष्ट्र मंदिर म्हटलं पाहिजे. राष्ट्राला प्रेरणा देणारं मंदिर आहे ते. राम मंदिराचा शिलान्यास जो झाला 1986ला, त्यावेळी एका दलित व्यक्तीच्या हस्ते राम मंदिराचा शिलान्यास केला. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्न खरं म्हणजे साकार झाले. बाबासाहेब आंबेडकरांना नाशिकच्या काळाराम मंदिरात प्रवेश करू दिला नव्हता, त्यांना ते दुःख होतं. त्यांचं म्हणणं असं होतं, जर मी राम मंदिरात प्रवेश केला तर मला हिंदूंच्या हृदयात प्रवेश करता येईल, तर मला धर्म बदलावा लागणार नाही, म्हणून त्यांनी प्रयत्न केला. त्यांचं स्वप्न विश्व हिंदू परिषदेने साकार केलं. प्रत्यक्ष राम मंदिराचा शिलान्यास एका दलित व्यक्तीच्या हाताने केला.
तुम्ही सांगितले का दलित व्यक्तीच्या हस्ते ते शिलान्यास झाला, पण आता प्राणप्रतिष्ठा होतीये, त्यालाच एवढा विरोध होतोय की शंकराचार्य येत नाहीयेत, पुन्हा म्हणलं जातंय की मोदींच्या हस्ते ते नाही झालं पाहिजे, ते OBC समाजाचे आहेत वगैरे वगैरे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे प्रभू रामचंद्रांनी कधीही असं काय केलेलं नाही. भगवान रामांनी भिल्ला असल्या शबरीच्या घरी जाऊन बोरं खाल्ली, त्या रामाचे प्राणप्रतिष्ठा जर देशाचे राजे येत असतील तर हरकत काय?
बरोबर
खरं म्हणजे याचं स्वागत करा पाहिजे. हे आपल्या देशाचं राष्ट्र मंदिर आहे, प्रेरणादायक आहे ना, आपल्याला आनंद वाटलाच पाहिजे.
बरोबर. पण त्यात असं म्हणलं जातं की मंदिर अजून पूर्णच नाही झालं तर त्याच्या आधी कसली प्राणप्रतिष्ठा करताय, हे सगळं राजकारण सुरू आहे, BJP त्यांना वोट मिळवून घेण्यासाठी हे केलं जात आहे. काय वाटतं तुम्हाला?
प्रत्येक जण आपलं राजकारण पाहण्याचा प्रयत्न करतो. काँग्रेसने सुद्धा काही दिवसांपूर्वी ते सत्तेवर असताना म्हटले होते की राम हा जन्मालाच आला नव्हता.
बापरे.
रामाच्या अस्तित्वावरती क्वेश्चन मार्क त्यांनी केला, त्यावेळेस त्यांना लाज वाटली नाही. मग याचा फायदा यांनी घेता चुकलं कुठे?
आता तेव्हाच एक प्रश्न अजून एक आलता की आता जी सगळी कॉन्ट्रोवर्सी झाली आहे की असे काही जण म्हणले की राम मांसाहारी होते, ते नॉनव्हेज खायचे कारण की वनवासात होते. काय वाटतं तुम्हाला?
प्रभू रामचंद्र मांसाहारी होते असा एकही पुरावा नाही. आपण कदंब रामायण, वाल्मिकी रामायण, सगळं रामायण काढून बघा, कुठेही असा उल्लेख नाही. खरं म्हणजे आपल्या पापाचं निर्लज्ज समर्थन करणारे लोक होते. त्यामुळे हिंदू समाजामध्ये आजही बाबराचे काही, काय म्हणतो त्याला आपण, बाबराचे काही वंशज आपल्यात आहेतच, जे हिंदूंचा मानभंग करण्याचा प्रयत्न करतात.
काका, आता जे 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे ती रामललांच्या मूर्तींची आता मूर्ती ती गाभाऱ्यात ठेवली जाणार आहे. त्या छोट्या मूर्त्या आहेत ज्या आधीपासून आहेत, पण मग भव्य मूर्ती का नाही? म्हणजे रामलला छोटी मूर्ती का?
मंदिर Ram ललाचे, Ram लल्ला म्हणजे बालराम, बालक रामाचं मंदिर आहे, छोटा Ram ना, मुलाचं मंदिर आहे ना, जन्मभूमी ती.
बरोबर.
राजा Ram मंदिर नाही आहे ते, Ram लला मंदिर आहे.
आत्ताच्या घडीला ना आपल्या भारतात, महाराष्ट्रात काही लोक रावणाचं उदात्तीकरण करतात, रावण श्रेष्ठ, तर काय वाटतं तुम्हाला?
बरोबर. मी तर एक पोस्ट अशी पाहिली की रावणासारखा भाऊ असावा, की रावणाने सीतेला वर्षभर आपल्याकडे ठेवलं तरी हात लावला नाही, अशा प्रकारचं उदात्तीकरण केलं जाते.
बरोबर.
आपण रामायण मुळातून वाचण्याची आवश्यकता आहे, अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. रावणाच्या सभेमध्ये एखादा हा विषय आला, मला आता नाव आठवत आहे, बहुधा महापाक्ष नावाचा त्याचा मंत्री होता, आणि तो म्हटला की राजे तुमच्याकडे ताकद आहे, तुम्ही तिच्यावर बलात्कार का करत नाही, कुणावर? सीतेवर बळजबरी का करत नाही?
सीतेवर
रावण म्हटला तुम्हाला अक्कल शिकू नको, मला काय कळत नाही का तो. पण दोन घटना कारणीभूत आहे. रावणाने सीतेला आणण्यापूर्वी अनेक महिलांचं शील भ्रष्ट केलं होतं. एकदा रावण जात असताना त्यांनी खाली पाहिलं, एक ऋषिकन्या अत्यंत सुंदर होती ती. तो खाली उतरला आणि तिच्याकडे मागणी केली. वेदवतीचं नाव होतं वेदवती. त्या वेदवतीने वेदवतीशी अतिप्रसंग करण्याचा रावणाने प्रयत्न केला असता तिने शाप दिला की जर परत तू असं करण्याचा प्रयत्न केला त्या स्त्रीच्या संमतीशिवाय तर तुझ्या मस्तकाचे तुकडे होतील. अशा प्रकारचा शाप वेदवती नावाच्या त्या ऋषिकन्येने दिला. रावण इतका नालायक होता. नल कुबेर, कुबेर हा रावणाचा भाऊ होता. त्या नल कुबेराची बायको म्हणजे त्या कुबेराची सुनबाई, ती आंघोळ करून जात असताना याने तिच्यावर सुद्धा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. शेवटी तो कुबेर ब्रह्मदेवाकडे गेला, मला तुम्ही त्यांना दिले, वर दिले आणि त्यात असा आला. त्या ब्रह्मदेवाने रावणाला बोलवून घेतलं आणि सांगितलं, जर परत तू असं केलं तुझ्या मस्तकाचे तुकडे होतील. असे दोन शाप रावणाला मिळाले, म्हणून रावणाने सीतेशी अतिप्रसंग केला नाही. रावण खरं कारण हे, त्याला शापच आहे ना, त्याला माहिती आहे आपले डोक्याचे तुकडे होणार, तो कशा करेन, मारायचं का त्याला, मारायचं नाही ना.
त्याचं खरं कारण हे होतं. बरोबर. ह्या लोकांना असं वाटतं काय काही की रावण ग्रेट होता, Ram नव्हता.
रावण अजिबात ग्रेट नव्हता. रावणाचं उदात्तीकरण करून हिंदू समाजामध्ये फूट पाडण्याचा हा प्रयत्न हे आपण समजून घेतलं पाहिजे.
रामाच्या नावाने जर लोक एकत्र आले तर रामराज्य येईल आणि समाज संघटित होईल, तर आमचं राजकारण चालणार नाही, आमचं मतदानाचे राजकारण चालणार नाही. म्हणून फूट कशी पाडायची यासाठी काही देश विघातक लोक अशा प्रकारच्या फुटीरवादी चळवळींना पाठिंबा देतात, त्यांना पैसे पुरवतात आणि म्हणून ही जय रावण संघटना चालतात. खरं म्हणजे Ram असा होता जो त्या शबरीसाठी, जय रावण कोण म्हणतं, वनवासी लोक म्हणतात ना आपले, ज्याला आपण आदिवासी म्हणतो ते लोक म्हणतात. खरं म्हणजे आदिवासी लोक सांगतो मी, कार्बी या नावाचा एक समाज आहे. काय नाव आहे? कार्बी. हा समाज कुठे आहे? आसाममध्ये. हा कार्बी समाज त्यांनी सुद्धा आता Ram मंदिराला पैसे गोळा करून दिले. त्यांना विचारलं, बुवा तुम्ही का नाही केले, तुम्ही का नाही आले, तुम्ही का धर्मांतरित झाले नाही? कारण आसाममध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात झाला, तुम्ही का धर्मांतरित झाले नाही असा प्रश्न विचारला. त्यांचं उत्तर काय आहे? ते म्हणले की आम्ही सुग्रीवाचे वंशज. कोण आहे?
सुग्रीवाचे.
सुग्रीवाचे वंशज आम्ही. आणि सुग्रीवाने काय सांगितलं, सीतेचा शोध त्याच्या परत यायचं नाही, आम्हाला पाठवले पूर्वेकडे, आम्ही इकडे आलो, इथे थांबलो आम्ही. म्हणून ते कार्बी समाज आजही रामालाच मानतो.
काका, तुम्हाला 8 महिन्यापूर्वी एक पॅरालिसिसचा अटॅक आला, ज्यातून तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की 4-5 वर्ष नाही रिकवर होऊ शकत. ते तुम्ही 8 महिन्यातच कंप्लीट केले, तुम्ही रिकवर झालात, आज इथं पॉडकास्ट देताय. तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमधून रिकवर, जिथं डॉक्टरांनी सांगितलं होतं की हे शक्य नाही एवढ्या लवकर होणार, आणि त्यांना पण आश्चर्यचकित झाले ते एवढ्या लवकर रिकव्हरी पाहून, या सगळ्यामध्ये तुम्हाला रामाने कशी प्रेरणा दिली?
मी रोज Ram रक्षा म्हणतो, सकाळी संध्याकाळी हरिपाठ म्हणतो आणि एक पान वहीचं Ram नाम लिहितो. एकदा Ram लिहिताना 5 वेळा मी Ram म्हणतो, श्रीराम Ram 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 5 वेळा म्हणतो. असं एक पान रोज लिहितो. ती एक स्वाभाविक प्रेरणा आहे. Ram लक्ष्मण शेवटचा श्लोक आहे, रामेती Ram रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम Ram नाम वरानने. म्हणजे काय, एक Ram नाम हे 1000 नावांच्या बरोबर आहे. कोणत्या आपण म्हणतो ना विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम एकदा म्हणणे एकदा Ram म्हणण्यासारखं आहे. मी रोज किती म्हणतो Ram, एक पान भरून Ram, एक Ram लिहिता मी 5दा Ram म्हणतो, किती Ram झालं.
बरोबर.
त्यामुळे ती एक स्वाभाविक पुण्याई मला कामाला आली असेल, उपयोगी पडली असेल. रामाची दृष्टी माझ्यावर आहे, कदाचित मला रामाचं दर्शन तिथे होणार आहे, ते पाहायला मला परत जायला रामाची प्रेरणा असेल म्हणून देवाने मला ठेवले. देवाची कृपा चांगली.
क्या मग खरंच मला छान वाटतंय. काय आता शेवटला जाताना का वाटतं तुम्हाला की मंदिर हे गरजेचं होतं?
मंदिर हे आपल्या हिंदू समाजाच्या अस्मिता आहे.
बरोबर
एखादी गोष्ट जर आपल्या विरोधात कोणी केली तर ती गोष्ट आपण परत उभी केली पाहिजे. उदाहरणार्थ कोणी आपल्यावर जर आक्रमण केलं ते आपण परतून लावलं पाहिजे ना, का सहन करणार आहात तुम्ही?
बरोबर
आपण हा विचार करायला पाहिजे की त्यांनी राम मंदिरच का पाडले, कारण ते तुमचा मानबिंदू होता, आपण ते पुन्हा उभं केलं पाहिजे. ही आपल्या शूरत्वाचं लक्षण आहे.
बरोबर बरोबर. आणि जर ते उभं नाही राहिलं तर कुठेतरी पुढच्या पिढीला कळणारच नाही ना की हा आपला इतिहास नाही, हा आपला इतिहास आहे, हाच कुठेतरी.
प्रेरणा मिळणार नाही. हा आपला इतिहास आहे, ही प्रेरणा आहे आपल्याला. आम्ही काय केलं, इतिहास आपली मुलं जेव्हा उभी राहतील तेव्हा विचारतील ना, संस्कृती म्हणजे काय? संस्कृती म्हणजे ज्यांनी आमच्यावर आक्रमण केले त्यांच्या खुणा पुसून आपण आपली खूण पुन्हा उभी केली, ही प्रेरणा आहे.
बरोबर
हे आपण उभं केलंच पाहिजे, म्हणून राम मंदिर आवश्यक आहे. म्हणून मी असं म्हणतो ते राम मंदिर नाही तर ते राष्ट्र मंदिर आहे, राष्ट्र उभं करणारं मंदिर आहे.
बरोबर.
हा देश परत उभा राहील.
आणि कुठेतरी ते मंदिर उभं राहिल्यानंतर तो इतिहासपर्यंत पुन्हा जिवंत होईल आणि पुढच्या पिढीलाही नक्की कळेल की राम कोण होते, हे पुन्हा त्याचा प्रचार सुरू होईल.
नक्की नक्की,
जसे आपले गडकिल्ले आपले साक्ष देतात इतिहासाची, तसे ते मंदिर साक्ष देईल की रामायण होतं आणि तो मायथॉलॉजी नसेल ती.
बरोबर आहे.
खरंच खूप छान वाटलं तुम्ही इथं आलात, गप्पा मारल्या तुमच्या, म्हणजे कमी वेळात हे सगळं घडलं आणि आज आपण पॉडकास्ट करतोय. आणि कुठेतरी सगळ्या जे 500 वर्ष जे आपण प्रत्येकाने एक जे स्वप्न पाहिलं होतं ते कुठेतरी आता पूर्ण होते, सगळ्यांनाच तो आनंद आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मला असं वाटतं की लोकांनी त्याचं राजकारण न करता किंवा राम मांसाहार खात होते किंवा नव्हते खात का, तिथं कोणी हे करायला पाहिजे का, मंदिर झाल्यावर हे करायला पाहिजे, तर हे सगळं न करता जे घडते त्याच्यावरती आपल्या एक श्रद्धेने किंवा आस्थेने त्याच्याकडे पाहून एक कुठेतरी सगळं स्वप्न पूर्ण होते. ज्या लोकांनी त्यासाठी जीव दिला, कारसेवकांनी आपल्या हुतात्मे झाले, बलिदान दिले, तर त्यांचं कुठेतरी त्यांचं पण नाम स्मरण करून एक मनापासून त्यांना आदरांजली वाहून या दिवसाकडे पाहावं आणि सगळ्यांनी उत्सवासारखा सेलिब्रेट करावा, दिवाळी सारखा सांग.
बलिदान बलिदान साजरेच करायला पाहिजे, फटाके फोडले पाहिजेत, गोडधोड केलं पाहिजे घरामध्ये.
बरोबर. तर तुम्हाला कसं वाटलं काका गप्पा मारून?
मला खूप बरं वाटलं, तुम्ही मला बोलवलं, या विषयावर माझी मुलाखत घेतली, याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नाही नाही, आभारी वगैरे नाही. हे खरं तर तुम्ही जे केलं काम ते लोकांपर्यंत पोहोचवणं, हे खरं तर मला असं वाटलं की तुम्ही हे सगळं केलं ते लोकांना माहीत नाही नक्की कारसेवा काय किंवा हे काम नक्की काय होतं आणि काय तेव्हा घडलं, ते तुम्ही येऊन आम्हाला सांगितलं. आता मला कळालं की ते तुमच्या एवढ्या मित्रांना तिथं गोळ्या घातल्या, हे कधी कळालं नसतं, पण तुम्ही आणून सांगितलं. धन्यवाद काका. आणि अशा म्हणतो एंड करतो.